हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantar hoilach premचा तेरा फेब्रुवारीचा एपिसोड. कालच्या भागात आपण बघितलं दीपक आणि त्याचे साथीदार नंदिनीला चटईमध्ये गुंडाळून बाहेर घेऊन जातात. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि ताई कुठे गेली म्हणून शोधाशोध करते. तेव्हा काव्याला पूजेच्या ठिकाणी नंदिनी बसली असे तिथे दिसते, तर नंदिनीच्या गळ्यातला ताईत पडलेला असतो. तेव्हा काव्या तो ताईत उचलते. तेव्हा इकडे गुरुजी बोलतात, अरे कुठे आहे नवरी मुलगी, मुहूर्ताची वेळ टळून चालली आहे. तेव्हा नंदिनीची आजी बोलते, कुठे राहिली ही नंदिनी, हळदीला पण उशीर झाला, आत्ता पण उशीर झाला. तेव्हा नंदिनीची आजी बोलते, दौलत जा घेऊन ये तिला. तेव्हा दौलत नंदिनीला बघायला जातो. दौलत दौलत नंदिनीला शोधायला येतो आणि बोलतो, काव्या नंदिनी कुठे आहे? तेव्हा काव्या बोलते, ताई इथे नाही आहे मामा. तेव्हा दौलत बोलतो, इथे नाही मग गेली कुठे? तेव्हा दौलत काव्याच्या हातात तावीज बघतो आणि बोलतो, हा तावीज हा तावीज सावित्रीबाईंनी तिच्या संरक्षणासाठी दिला होता, ती बेजर बेजबाबदारपणे असा तावीज कसा काढू शकते? तेव्हा काव्या बोलते, काही कळत नाही मामा. दौलत बोलतो, चल शोधूया. इकडे दीपक आणि ते नंदनी नंदिनीला चटईत गुंडाळून बाहेर घेऊन येतात. तेवढा दौलत बोलतो, ए थांबा, आणि विचारतो, ए कार्पेट घेऊन कुठे चाललात रे? तेव्हा दीपक बोलतो, मालक ते एक्स्ट्राचं कार्पेट आहे ना, ते परत घेऊन चाललो, उगाच तुम्हाला एक्स्ट्राचा चार्ज लागेल. तेव्हा दौलत बोलतो, लागू दे चार्ज, असा कितीचा चार्ज लागणार आहे? आणि बोलतो, चला आत घेऊन चला ते कार्पेट, एक तर नंदिनी इथे सापडत नाहीये. तेव्हा दौलत बोलतो, काय बोललो ते ऐकलं नाही का, चला आत घेऊन चला ते कार्पेट. तेवढ्यात वसू सावरून घेते तेवढ्यात वसू सावरून घेते, अरे कोणी बघायच्या आत निघा ना मामा, तुम्हाला आतमध्ये बोलवलंय असं म्हणून दौलतला आत काढून देते आणि दीपकन त्यांना इकडे बाहेर काढून देते. तेवढ्यात ते दोघं नंदिनीला गाडीच्या डिक्कीत टाकून घेऊन जातात. तेव्हा गुरुजी बोलतात, अहो नं नवरी मुलगी कुठे आहे? तेव्हा धनंजय बोलतो, शारदा नंदिनी कुठे आहे? दौलत नंदिनी कुठे आहे? आणि तुम्ही बाहेर काय करत होता? तेव्हा दौलत बोलतो, अख्खा वाडा शोधला पण नंदिनी कुठेच भेटत नाहीये. तेव्हा धनंजय बोलतो, शारदा नंदिनी कुठे आहे? तू स्वतः तिच्यासोबत होती ना? तेव्हा शारदा बोलते, अहो स्वतः मी तिला गौरीहाराच्या पूजेला बसून आली हो, काव्याला तिथे बसून आली मी. तेवढ्या तिथे काव्या येते, अगं काव्या नंदिनी गेली कुठे? तेव्हा काव्या बोलते, ताई खोलीत नाहीये. तेव्हा धनंजय बोलतो, मग? तेव्हा काव्या बोलते, बाबा मी बसली होती तिच्यासाठी खोलीत, पण तिच्यासाठी उपवासाचं उपवास म्हण उपवासाचं खायला म्हणून मी बाहेर आले. आजी तू होतीस ना तिथे, आजी तूच म्हणालीस ना ताईला काही खायला द्यायचं नाही, म्हणून मी पटकन आत गेली तर ताई तिथे नव्हती. तेव्हा धनंजय बोलतो, अगं गेली कुठे मग? तेव्हा काव्या बोलते, बाबा नाही माहीत मला. तेव्हा आजी काव्याच्या हातातला तावीज बघते आणि तो तावीज नं काव्याच्या हातातून घेते आणि विचारते, हा ताईत तुझ्याकडे कसा? आणि बोलते, सावित्रीबाईंनी हा नंदिनीच्या गळ्यात घातला होता ना? तेव्हा काव्या बोलते, हो आजी, पण हा ताईत पूजेच्या रूममध्ये खाली पडलेला सापडला. तेव्हा आजीला सावित्रीबाई जे बोलतात की सोयरीक तर जुळेल पण लग्नाचा मुहूर्तकाळ थोडा कठीण आहे हे वा आठवतं. तेवढे दोन तीन तास सांभाळून घ्या हे आठवतं. तेव्हा आजी बोलते, अरे देवा, हीच ती अभद्र वेळ, सावित्रीमाईंनी हेच दोन तीन तास सांभाळून राहायला सांगितलं होतं. आणि सगळ्यांना ओरडते, लक्ष कुठे होतं तुमचं, का बेजब बेजबाबदारपणाने वागलात तुम्ही? तेव्हा गुरुजी बोलतात, हे बघा एकदम उत्तम मुहूर्त आहे, शक्यतो टळू देऊ नका. तेव्हा विक्रम बोलतो, ठीक आहे गुरुजी, येईल ती थोड्या वेळात. तेव्हा गुरुजी बोलतात, हे बघा हा मुहूर्त टळ टळल्यानंतर एक तासाभरात अजून एक मुहूर्त आहे. तेव्हा गुरुजी बोलतात, त्यानंतर मात्र अजिबात मुहूर्त नाही आहे. पार्थ नंदिनीला फोन लावतो आणि बोलतो, नंदिनी फोन उचला, कुठे आहात तुम्ही? तेवढ्यात गुरुजी बोलतात की आणि असलाच मुहूर्त पण या जोडप्यासाठी योग्य नाही. तेव्हा आजी बोलते, अरे जा ताबडतोब शोधा तिला. तेव्हा सगळे मंडपातून नंदिनीला शोधायला निघतात. इकडे हे दोघं नंदिनीला घेऊन पार दूरवरपर्यंत येऊन लागतात आणि त्यांना ट्रॅफिक लागते आणि गाडी तो थांबवतो. तेव्हा समोर बघतो तर पोलीस गाड्या चेकिंग करत असतात. तेव्हा ते दोघं गाडी रिव्हर्स घेतात. तेव्हा दीपक नंदिनीला कार्पेटमधून बाहेर काढतो आणि गाडीच्या सीटावर बसवतो. तेव्हा दीपकचा मित्र बोलतो, दीपक हिला पोलिसांसमोर जाग आली तर? तेव्हा दीपक बोलतो, नाही येणार, कोल क्लोरोफॉर्मचा असर एवढ्या लवकर नाही जाणार. तेव्हा ते दोघं गाडी पुन्हा पुढे घेतात. इकडे मंडपात शोधाशोध चालू असते, काही लोकांची कुजबूज चालू असते. तेव्हा धनंजय बोलतो, काव्या नंदिनीला फोन लाव पहिले. तेव्हा काव्या बोलते, बाबा तुम्ही शांत राहा, मी खूप वेळापासून फोन ट्राय करते पण ताई फोन उचलत नाही आहे. तेव्हा धनंजय चिडतो आणि बोलतो, तू तिला फोन लाव, जोपर्यंत ती फोन उचलत नाही तोपर्यंत फोन लावत राहा. तेव्हा नंदिनी नंदिनीला काव्या पण फोन लावत असते, पार्थ पण फोन लावत असतो. तेव्हा वसू बोलते, अगं शारदा, आपण मगाशी तर खोलीत गेलो तेव्हा ती तर गौरीहार पूजत होती ना, मग अशी अचानक कुठे निघून गेली? तेवढ्यात मानिनी बोलते, ताई सापडेल ती, सापडेल. तेव्हा नंदिनीची आजी बोलते, सापडायला गेलीच कुठे ती, काय चाललंय हे सगळं? तेव्हा आजी बोलते, आधी त्या लहान मुलीला विजेचा झटका लागला आणि आता ती नवरी मुलगी सापडत नाहीये, काय एक एक नाट लागली काय कळत नाहीये. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघा आजी, तुम्ही शांत व्हा, शांत व्हा, काहीतरी कारण असेल म्हणून नंदिनी गेले असेल असतील इकडे तिकडे, मी जाऊन इकडे तिकडे बघून येतो. तेव्हा आजी बोलते, थांबा. तेव्हा पार्थ बोलतो, अहो आजी. तेव्हा आजी बोलते, मी सांगते ना थांबा, आधीच नवरी गुलबी नवरी मुलगी गायब आहे, त्यात तुम्हीही निघाला, अहो हे चांगलं नाही आहे, अशुभाची पावलं या मंडपात पडायला नकोत. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघ आजी. तेव्हा मानिनी बोलते, ऐक जरा, न आजी सांगतायत ते बरोबर आहे, हे बघ तू कुठे जाऊ नकोस, सगळे शोधतायत ना. आणि मानिनी पार्थला नको जाऊ म्हणून थांबवून घेते. इकडे गुरुजी बोलतात, घटिका जवळ आली आहे, मुहूर्ताची वेळ टळून चालली आहे. इकडे इकडे धनंजयची तब्येत थोडी बिघडलेली असते. तेव्हा काव्या बोलते, बाबा सांभाळा स्वतःला. इकडे वसू बोलते, मुहूर्त तर मी साधणार आहे, माझ्या नंदिनीच्या नंदिनीच्या नाही, माझ्या रम्याच्या लग्नाचा. रम्या थोड्या वेळातच थोड्या वेळातच नंदिनीची सोयरीक तुटेल आणि पार्थचं तुझ्याशी लग्न होईल. इकडे दीपक आणि त्याचा मित्र गाडी पुढे घेतात. तेव्हा दीपक त्याच्या मित्राला बोलतो, सँडी पुढे खूपच कडक नाकाबंदी आहे रे. तर तो बोलतो, सँडीने नंदिनीला लग्नाच्या कपड्यात बघून पोलिसांना डाऊट येऊ शकतो. तेव्हा दीपक पटकन गाडीत काहीतरी शोधत असतो. तेवढ्यात त्याला एक शॉल दिसते. तेव्हा ती शॉल घेऊन तो नंदिनीला कवर करतो, कप तिचे कपडे झाकतो आणि बोलतो, सँडी चल पुढे. तेवढ्यात गाडी पुढे घेतात आणि पोलीस त्यांची गाडी अडवतात. तेव्हा पोलीस त्यांना विचारतात, लायसन्स आहे का? तेव्हा सँडी बोलतो, आहे ना सर.
आणि तो गाडीतनं लायसन शोधतो. तो पोलिसांना लायसन दाखवतो तेव्हा पोलीस बोलतात की मी मागितलं का? मी मागितलं तरच द्यायचं, कळलं? तेव्हा पोलीस संशयाने मागच्या सीटाकडे बघतात आणि बोलतात काच खाली घ्या. तेव्हा काच खाली घेतल्यावर पोलीस बोलतात या ताई का झोपल्या आहेत? काही आजारी आहेत का त्या? तेवढ्यात दीपक बोलतो सर्दी झाली आणि त्याचा मित्र बोलतो खोकला. दोघांचं उत्तर एकसारखं येत नाही आणि तिथेच तिथेच एपिसोड संपतो.
फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.
हा का? तुम्ही इकडे बघितलं ये ना आहे ना, ह्याला जसं फिरेल ना सगळ्यांना उडून फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.
हा का? तुम्ही इकडे बघितलं ये ना ह्याला जसं फिरेल ना सगळ्यांना उडून फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.
हा का? तुम्ही इकडे बघितलं ये ना ह्याला जसं फिरेल ना सगळ्यांना उडून फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.
हा का? तुम्ही इकडे बघितलं ये ना ह्याला जसं फिरेल ना सगळ्यांना उडून फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.
हा का? तुम्ही इकडे बघितलं ये ना ह्याला जसं फिरेल ना सगळ्यांना उडून फिमेल आकर्षित
त्यांना दिवसातून एकदा उचलूनच घेऊन जातो तो, म्हणून ते उडतात.
ती हिरवी हिरवी.
बदक का?
हा, बच्च खात होतो.